नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 20 जुलै सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम हवामान प्रणालीला पाहिल्या तर अहमदाबाद क्षेत्र इकडे राजस्थानच्या पश्चिम भागांमध्ये आहे. मान्सूनचा आस असल्याचा पट्टा ह्या उत्तर भारतातून अशा प्रकारे विस्तारलेला आहे आणि त्याच्या आसपासच पावसाचे विशेष करून ढग दिसत आहेत. राज्यातही विदर्भाच्या आसपास हवेचे जोड क्षेत्रासारखी स्थिती बनत आहे. त्यामुळे पूर्व विदर्भामध्ये विजांसह पाऊस सक्रिय आहे. सकाळ सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या उत्तर भाग आणि चंद्रपूरच्या उत्तर भागांमध्ये विजांसह पाऊस देणारे ढग हे पाहायला मिळत आहेत. कोकण किनारपट्टीला अधूनमधून हलक्या मध्यम सरी पाहायला मिळत आहेत. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी बऱ्यापैकी ऊन जास्त प्रमाणात पाहायला मिळते. सध्या जर आपण पाहिले तर 24 तासात राज्यात पाऊस कसा राहील तर भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली विजांसहित किंवा मेघगर्जनेसहित मध्यम ते जोरदार पाऊस सरी येत्या 24 तासात राहतील. पुणे पूर्व, अहिल्यानगर दक्षिण, सातारा पूर्व, सांगली पूर्व, सोलापूर, धाराशिव हा जो भाग असेल किंवा बीडचा थोडासा दक्षिणेकडील भाग असेल या ठिकाणी थोडासा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट हलक्या मध्यम किंवा एखाद्या वेळेस थोडीशी जोरदार सर येईल, पण विशेष मुसळधार अशा पावसाची शक्यता नाही. त्यानंतर राहिलेला बराचसा जो भाग आहे अमरावती, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे भाग, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर काही ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होईल, पण हा पाऊसची व्याप्ती ही कमी राहील किंवा स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच हा पाऊस होईल. बाकी पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे मध्यापासून मधले जे भाग आहेत या ठिकाणी विशेष पाऊस नाही. नाशिक किंवा एखाद्या ठिकाणी हलकेसर होईल, मात्र विशेष मोठा पाऊस नाही. नाशिक, नंदुरबार, धुळेकडे सुद्धा एखाद्या वेळेस हलकेसर होईल, नाही तर विशेष मोठा पाऊस त्या ठिकाणी सुद्धा नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.